अगदी मनापासून स्वागत आहे. प्रेक्षकांनो, आज आपण या इथे घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे थोडेसे अपडेट जाणून घेणार आहोत. प्रेक्षकांनो, इथे आता पुढील भाग खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक असा झालेला आहे. आपल्या सर्वांना इथे माहिती आहे की कशा पद्धतीने इथे आता ह्या सर्व काही गोष्टी इथे होत आहेत. कारण आता सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते प्रेक्षकांनो, आणि ती म्हणजेच की आता इथे जी काही जानकी आहे, जानकीने छान पद्धतीने आता इथे संक्रांतीची तयारी केलेली असते आणि छान पद्धतीने आता इथे तिनं संक्रांतीची तयारी केल्याच्यानंतर मात्र आता इथे तिला तिच्या सासरची खूप जास्त आठवण येत असते आणि आठवण येत असताना तिच्या मनामध्ये असा विचार येतो की मी का नाही इकडे सासरी जाऊन ही संक्रांत साजरी करू शकते, असं इथे तिच्या मनामध्ये सुरू असतं. पण आता प्रेक्षकांनो, ह्या सर्व ज्या काही गोष्टी आहेत त्या या पद्धतीने झाल्याच्यानंतर आता मात्र जी काही आपली जानकी आहे ती एका गोष्टीचा विचार करत असते, नाही मी नक्कीच आता इथे हे सर्व काही गोष्टी इथे करू शकते, असं इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की दुसऱ्या बाजूला जी काही आपली इथे ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या मात्र सौमित्रकडे गेलेली असते. ऐश्वर्या सौमित्रकडे गेल्याच्या नंतर इथे ती तिच्याशी बोलत असते आणि त्याचबरोबर आपल्या दोघांचं जर लग्न झालं असतं तर ही आपल्या दोघांची एकत्र पहिली अशी संक्रांत असती, असं बोलल्याच्या नंतर मात्र जो काही सौमित्र आहे तो तिच्यावर चिडत असतो. तो बोलत असतो, तुझी हिंमत कशी झाली हे सर्व काही ते बोलण्याची, आणि त्याचबरोबर इथे तुला समजते का तू काय बोलतेस आणि काय नाही, आता तरी ऐश्वर्या सुधर, असं बोलून नेमकं तुला काय सिद्ध करायचं आहे असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा इथे ऐश्वर्या बोलत असते, जे काही आहे ते तर या पद्धतीने आहे, असं बोलल्याच्या नंतर आता इथे तो बोलत असतो, इथे मी माझ्या आयुष्यात कधीच पुढे गेलेलो आहे आणि तुला मी याच्या पहिलं सुद्धा ह्या गोष्टी इथे समजून सांगितलेल्या आहेत, पण तुला काही ऐकायचंच नाही आणि त्याचबरोबर अशी कशी आहेस ग तू, असं इथे तो तिला बोलत असतो. आता ह्या सर्व गोष्टी इथे आता त्यानं बोलल्याच्या नंतर मात्र आणि आता प्रेक्षकांनो, ह्या सर्व काही गोष्टी या पद्धतीने झाल्याच्या नंतर मात्र तेवढ्या तिथे जी काही अवंतिका आहे ती येते. आता अवंतिका तिथे आल्याच्या नंतर हे सर्व काही पाहत असते आणि पाहिल्याच्या नंतर तिला मात्र खूपच मोठा धक्का बसतो. इथे ती बोलत असते की हा सर्व काही काय प्रकार आहे आणि त्याचबरोबर तू इथे कशी, असं बोलल्याच्या नंतर आता इथे ती तिथून निघून जात असते आणि जाता जाता ती एक गोष्ट इथे बोलत असते, हे सर्व काही इथे तू तुझ्या नवऱ्याला विचार, असं बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे जी काही अवंतिका आहे ती त्याला विचारते ही इथे कशी म्हणून. आणि तेव्हा इथे तो सांगत असतो, तुला माहिती ना ती मुलगी कशी आहे, त्यामुळे इथे तू एवढा विचार करू नकोस आणि त्याचसोबत इथे सोडून दे, असं म्हणूनच आता तो इथे अवंतिकाला सावरण्याचं काम करत असतो. आता अवंतिकाला सावरल्याच्या नंतर मात्र जो काही आपला इकडे ऋषिकेश आहे, ऋषिकेश इथे बसलेला असतो आणि ऋषिकेश इथे बसलेला असल्या कारणाने संध्याकाळची वेळ असते आणि आता जानकी एका गोष्टीमध्ये हरवलेली असते की काही जरी झालं तरी सुद्धा इथे आता मला एक गोष्ट करायची आहे आणि ती म्हणजे की इथे मला आता तिकडे हळदी कुंकाला जायचं आहे, पण मी हीच गोष्ट जर इथे ऋषिकेशला सांगितली तर ते माझ्यावरती चिडतील, म्हणून आता इथे ती त्याला काहीच सांगत नाही. आणि तेव्हा आता इथे तिला अवंतिकाचा मेसेज येत असतो की उद्या तुम्हाला इकडे हळदी कुंकाला येण्याची मी पूर्ण तयारी केलेली आहे, असं इथे तिला समजल्याच्या नंतर मात्र जानकी खूप खुश होते. तेव्हा ऋषिकेश तिला ह्या खुशीचं कारण विचारत असतो आणि तेव्हा इथे ती तिला काहीतरी सांगून बोलत असते, तुम्हाला काय करायचं आहे असं बोलल्याच्या नंतर मात्र इथे आता ती खूप खुश असते. तर प्रेक्षकांनो, इथे आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि इथे आता जो काही आपला सौमित्र आहे त्याला मात्र आज जो काही सारंग आहे त्याची खूप जास्त, जो काही त्याचा दादा आहे त्याची खूप जास्त आठवण येत असते. आठवण आल्याच्या नंतर तो विचार करत असतो की नाही, इथे आता काही जरी झालं तरी सुद्धा आम्ही भावंड किती मिळून पतंग उडवायचो. तेव्हा सारंग येतो आणि त्याला सौमित्रला असं बसून पाहिल्याच्या नंतर तो विचार करत असतो की दादा तू असं का बसलेला आहेस, काय झालेलं आहे, असं इथे बोलल्याच्या नंतर तो आता इथे ह्या सर्व काही गोष्टी इथे तो बोलल्याच्या नंतर मात्र इथे आता तो बोलत असतो, मला पतंग उडवायचा आहे.
आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे आता ह्या पद्धतीने झाल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो जो काही आपला आता इथे ऋषिकेश आहे, ऋषिकेशला हे सर्व काही जे वागणं आहे ते मात्र इथे खूपच विचित्र वाटत असतं. आणि विचित्र वाटत असताना आता इथे त्याला काय करावं हेच इथे कळत नसतं. त्याचबरोबर आता इथे जेव्हा ह्या सर्व काही गोष्टी इथे होत असतात आणि तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र दुसऱ्या बाजूला ऐश्वर्याला अवंतिकाचा प्रचंड राग येत असतो. तिचं असं म्हणणं असतं की ह्या अवंतिकानेच इथे आता जी काही जानकी आहे तिला हळदी कुंकाला बोलवलेलं आहे आणि ह्या दोघी खूपच एकत्र येत आहेत ना, तर आता बघ मी काय करते असं म्हणूनच ती आता आजीला सांगत असते, काही जरी झालं तरी सुद्धा इथे मी शांत बसणार नाही आणि ह्या अवंतिकाला चांगलाच धडा शिकवणार आहे असं इथे ती बोलत असते. आता इकडे जानकीनं सर्व काही आटपून घेतलेलं असतं. आटपून घेतल्याच्या नंतर मात्र आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट असते, तिनं सुंदर अशी तर आता प्रेक्षकांनो इथे मात्र आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे. कारण उद्याच्या भागामध्ये आपल्याला इथे असं पाहायला मिळणार आहे प्रेक्षकांनो की जी काही आपली आता इथे जानकी आहे, जानकी हळदी कुंकाला गेल्याच्या नंतर बऱ्याच काही गोष्टी इथे आता होत असतात आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे झाल्याच्या नंतर मात्र जी काही जानकी आहे तिला हळदी कुंकाला वाण म्हणून एक सुंदर अशी तिच्या सासूची साडी मिळालेली असते आणि ती साडी पाहिल्याच्या नंतर इथे आता जानकी खूप खुश होते. पण सुमित्रा बोलत असते, बघ हळदी कुंकाला आलीस पण तुला इथे काही शिल्लक राहिलं नाही. तेव्हा इथे जी काही जानकी आहे ती बोलत असते, तुझा खूप चुकीचा गैरसमज होतोय, तुला नाही माहिती मला काय मिळालेलं आहे. ही आईंची जुनी साडी आहे आणि तो मला आशीर्वाद मिळालेला आहे, त्यामुळे तू नको त्याची काळजी करू, असं म्हणूनच आता इथे तिने तिला टोमणा मारलेला असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन सोबत डेली मालिकांचे अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईबसुद्धा करू शकता. तर पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि रंजकदार अशा एपिसोडच्या अपडेटसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा घरोघरी मातीच्या चुली. तर पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.